नमस्कार मंडळी, असं म्हणतात की आपण जर शत्रूला हरवू शकत नसू तर स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी शत्रू पक्षात सहभागी होणं हे शहाणपणाचं असतं. त्यातून ना केवळ आपलं अस्तित्व टिकतं, पण त्याचबरोबर आपल्याला भविष्यात उभारी घेण्याची संधी मिळते. हेच राजकारण असतं, हेच हीच युद्धनीती असते आणि तसंच राजकारण किंवा युद्धनीती देशातील मुस्लिमांनी अवलंबली आहे का अशी शंका यायला लागली. कारण मित्रांनो, अतिशय महत्वाचं आहे की भाजपने जी सभासद नोंदणी ड्राईव्ह घेतला मोहीम घेतली होती, त्या सभासद नोंदणीमध्ये संपूर्ण देशभरातून साधारण एक कोटी सभासद भाजपने जमा केलेले आहेत किंवा भाजपचे सभासद झालेले आहेत. ही मोहीम शुक्रवारी संपली आणि त्यानंतर जे आकडे आले ते धक्कादायक आहेत. कारण जवळजवळ चव्वेचाळीस लाख मुस्लिम हे भाजपचे प्राथमिक सदस्य झालेले आहेत, प्राथमिक सभासद झालेले आहेत. इतक्या मोठ्या संख्येने मुस्लिमांनी भाजपचं सभासदत्व स्वीकारणं याला नेमकं काय म्हणायचं? अचानक भाजप हा मुस्लिमांमध्ये प्रिय होऊ लागला आहे का? काल परवापर्यंत देशातला नव्वद टक्के मुस्लिम हा भाजपच्या विरोधात होता. या मुस्लिमाने वोट जिहाद करण्याचा प्रयत्न केला. काहीही झालं, भाजपच्या विविध योजना, विविध कल्याणकारी योजना यांचा लाभ घ्यायचा, मात्र मत भाजपला द्यायचा नाही द्यायचं नाही ही त्यांची रणनीती होती. आणि अचानक आता मोठ्या संख्येने मुस्लिम हे भाजपचे सदस्य झाले, याला नेमकं काय म्हणायचं? मंडळी, हे जे चव्वेचाळीस लाख मुस्लिम भाजपचे सदस्य झालेले आहेत त्यापैकी सहा लाख तर केवळ उत्तर प्रदेशातले, त्या खालोखाल तीन लाख मध्य प्रदेशात आणि एक लाख हे महाराष्ट्रातून सदस्य झालेले आहेत. अर्थात ही आकडेवारी परफेक्ट नाहीये, त्यात पुढे पाठी होऊ शकतं. मुद्दा असा आहे की एवढ्या मोठ्या संख्येने मुस्लिमांमध्ये भाजप प्रिय होतो आहे का, की भाजपला हरवण्यात काँग्रेस आता सक्षम नाही आणि त्यामुळे काँग्रेसच्या किंवा स्थानिक पक्षांच्या वडचणीला न जाता भाजपमध्ये सहभागी होऊन आपलं अस्तित्व टिकवायचं हे मुस्लिमांचं एकंदरीत धोरण आहे का, हा खरा प्रश्न आहे.
मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशातल्या मुस्लिमांनी इंडी आघाडीच्या पाठी उभा राहण्याचा प्रयत्न केला आणि ते उभे राहिलेही. मोठ्या प्रमाणात अनेक राज्यांमधून इंडी आघाडीच्या मागे देशातले मुस्लिम उभे राहिले, पण त्याचा परिणाम दिसला नाही. भाजप काही सत्तेतून गेला गेला नाही आणि मग अशा वेळेस भाजप सत्तेतून जात नाही, शंभर टक्के प्रयत्न केले तरी भाजपला हरवणं शक्य नाही. अशा वेळेस काँग्रेस किंवा इंडी आघाडी त्यातल्या घटक पक्षांबरोबर राहायचं तर आपण देशातल्या हिंदूंच्या विरोधात आहोत असं अधोरेखित होतं आणि ते टाळण्यासाठी मग भाजपमध्ये सहभागी होणं हे सोयीस्कर नाही का असा विचार देशातल्या मुस्लिमांनी तर केला नसेल. एकंदरीत काय तर मुस्लिमांनी वेगळा विचार करायला सुरुवात केलेली आहे असं आपण यातून म्हणू शकतो. अर्थात जरी मुस्लिम भाजपमध्ये सहभागी झालेला असेल तरी तो निवडणुकीला भाजपला मतदान करेलच हे काही मात्र शंभर टक्के सांगता येत नाही. कारण निवडणुकीच्या अगोदरही आपण अनेक मुस्लिम किंवा मुस्लिम संघटनांना बघितलं ज्या भाजपचं गुणगान गात होते, नरेंद्र मोदींचं गुणगान गात होते. भाजप सरकारने देऊ केलेलं मोफत राशन, आरोग्य सुविधा आणि घरं, अन्य सुविधा या सगळ्यांचा लाभ हे मुस्लिम घेत आहेत. देशाचे नागरिक आहेत त्यामुळे ते घेत आहेत. पण ज्यावेळेस मतदानाची वेळ येते त्यावेळेस मात्र हे मुस्लिम भाजपला मतदान करत नाहीत, तर ते सेक्युलर पक्षांना मतदान करतात. अर्थात त्याच्यात काँग्रेस ही आलीच, हे आतापर्यंत दिसून आलेलं आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, जर खरी विभागणी कुठे झालेली असेल तर ती तिथे झालेली आहे. भाजपने कल्याणकारी योजना आणल्या, राबवल्या, पण तरीही मुस्लिम हिंदुत्ववादी पक्ष म्हणून भाजपला मतदान करत नाही हे देशात मोठ्या प्रमाणात अधोरेखित झालं आणि ते भविष्यात आपल्यावर उलटू शकतं याची भीती तर मुस्लिमांना वाटत नसेल ना. आणि त्यामुळे आता भाजपने ही सदस्य मोहीम काढलेली आहे, त्यात भाजपचं सदस्य होऊन जायचं म्हणजे निदान मुस्लिमांबाबत जो गैरसमज निर्माण झालेला आहे किंवा जो समज निर्माण झालेला आहे त्याला कुठेतरी छेद मिळेल. ही टॅक्टिस आहे का?
जर या गोष्टीकडे सकारात्मकतेने जर बघायचं तर असं सांगता येईल की देशातल्या मुस्लिमाला काँग्रेस आणि भाजप मधला फरक कळलेला आहे. जे जे काँग्रेससह जे जे सेक्युलर पक्ष आहेत या देशामध्ये, त्या सगळ्या पक्षांनी मुस्लिमांचा वोट बँक म्हणून वापर केला, पण त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला नाही. या उलट भाजपने त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुस्लिम स्त्रियांना सतवणारा तीन तलाकचा प्रश्न भाजपने सोडवलेला आहे. गरीब मुस्लिमांसाठी मोफत धान्य घरं दिलेली आहेत, तिथे हिंदू मुस्लिम असा मत मतभेद करण्यात आलेला नाहीये. आणि हे आता मुस्लिमांना कळायला लागलं आहे का, आणि म्हणून ते भाजपचे सदस्य झाले आहेत का? मंडळी, या सगळ्या गोष्टीची परीक्षा आगामी निवडणुकीत होणार आहे. मग ती निवडणूक कुठल्याही राज्याची विधानसभा निवडणूक असेल किंवा येणारी लोकसभा निवडणूक असेल, चव्वेचाळीस लाख मुस्लिम जर भाजपचे सदस्य होतात तर या निवडणुकीत म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपच्या मुस्लिम मतदारांमध्ये वाढ होईल का? त्यातून हे स्पष्ट होणार आहे की हा मुस्लिम मतदार नेमका कशासाठी भाजपमध्ये आलाय. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.